इमारतीच्या छताचे काम सुरू असताना उच्चदाब क्षमतेच्या वीजवाहक तारांचा स्पर्श होऊन झालेल्या दुर्घटनेत दोन कामगार होरपळले. यामध्ये एका कामगाराचा मृत्यू झालाय. गुरुवारी सकाळी 11च्या सुमारास नालासोपारा पूर्वेला ही घटना घडली. नालासोपारा पूर्वेच्या तुळिंज येथील टाकी रोडवरील साधना इमारतीच्या दुरुस्तीचे काम सुरू होते. इमारतीच्या छतावर लोखंडी पत्र्याचे छत टाकण्यात येत होते. गुरुवारी सकाळी दोन कामगार हे काम करत असताना लोखंडी आकड्याचा हुक इमारतीच्या जवळील वीजवाहक तारेला स्पर्श झाला. यामुळे विजेचा धक्का लागून दोन्ही कामगार होरपळले. त्यापैकी साबीर खान नावाच्या मजुराचा जागीच मृत्यू झाला. इमारतीच्या शेजारी महावितरणाची उच्चदाब क्षमतेची वीजवाहक तार होती, त्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं स्थानिकांना सांगितलं. तुळिंज पोलिसांनी या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. दरम्यान एखाद्या इमारतीवर किंवा घरावर काम करत असताना जवळून विद्युत वाहक तारा गेल्या असतील तर त्यावेळी खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे, कारण अशा प्रकारच्या घटना आपण अनेक वेळा पाहिल्या आहेत. यामध्ये बऱ्याच वेळा अनेकांचा जीवही गेलेला आहे, तर काही जण गंभीररित्या भाजून कायमच त्यांना अपंगत्व आलेलं आहे.